नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त नाश्त्यासाठी कोथिंबीरची आणि ज्वारीच्या पिठाची खमंग अशी थालीपीठ. तर बघा आपण इकडे साहित्य घेतलेले आहे. तर कोथिंबीर घेतली आपण इथं बारीक चिरून, एक गड्डी कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आहे, छान असा वास येतोय कोथिंबीरीचा. आणि बारीक चिरून आपण ह्याला धुवून अशी पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवली म्हणजे ही एकदम कोरडी आणि फडफडीत अशी छान होईल. बिलकुल ह्यात पाणी वगैरे आपल्याला राहता कामा नये, अगदी कोरडी कोथिंबीर पाहिजे आपल्याला. तर बारीक कोथिंबीर आपण पहिल्यांदा चिरून घेतली. त्यामध्ये आपल्याला लागणार आहे ज्वारीचं पीठ. तर ज्वारीचं पीठ मी इथं सध्या एक वाटी भरून घेतलेलं आहे. जसं आपल्याला पीठ बसेल त्याप्रमाणे आपण पीठ त्या थालपीठामध्ये टाकणार आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, एक चमचा जिरं लागणार आहे आपल्याला इथं, एक चमचा लाल मिरची पावडर लागणार आहे, अर्धा चमचा आपल्याला इथं हळद लागणार आहे, एक चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा आपण इथं आलं लसूण पेस्ट घेतली. लसणाच्या परत आपण इथं पुन्हा एकदा सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरची घेतली आपण, आपल्याला इथं तिखट मिरची लागणार आहे तर सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत आपण. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलाय इथं आपण, इथं एक अर्धाच घेतलेला इथं टोमॅटो. टोमॅटो टाकला नाही तरी चालेल, कांदा टाकला नाही तरी चालेल, तरी पण आपली थालपीठ कोथिंबीरची छानच होणार आहेत. आणि इथं आपल्याला हिंग लागणार आहे थोडासा, चवीनुसार मीठ लागेल आणि पांढरे तीळ आपल्याला लागणार आहेत ते आपण इथं दोन चमचे घेतलेले आहेत. तेल लागणार आहे आपल्याला आणि हवं असल्यास लागलं तर पाणी वापरणार आहे आपण. तर सगळ्यात प्रथम आपण छोटं मिक्सरचं भांडे घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या मिरच्या आणि लसूण घेतले त्या सगळ्यात आधी आपण इथं बारीक करून घेऊया. लसूण आणि मिरची जरा थोडं जास्त प्रमाणात वापरलं ना तर आपली जी थालपीठ आहेत ना ती खूप छान लागतात, चवीला एकदम टेस्टी लागतात. तर इथं बघू शकता सगळ्यात आधी आपण ह्याचं बारीक वाटण करून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही सगळ्यात आधी आपण जे मिरची लसूण जिऱ्याचं एक छोटासा असं भरडा काढून घेतलाय सगळ्यात आधी. तर अशा प्रकारे आपण हा भरडा काढून घेतलेला आहे. इकडे रेसिपीला सुरुवात करतोय. सगळ्यात आधी आपण जरा पीठ मळण्यासाठी जरा मोठं भांडं म्हणजे परात घेतलेली आहे. तर परातीमध्ये आपण टाकणार आहे ही कोथिंबीर. तर कोथिंबीर आधी घेऊया. मस्त अशी बघा एकदम कोरडी झालेली आहे. अगदी तुम्ही ज्यावेळेस थालपीठ करता त्याच्या आधी अर्धा पाऊण तास तुम्ही हे कोथिंबीर चिरून अशी चाळणीत ठेवली ना आणि एका अगदी रुमालावर वगैरे किंवा एका छोट्या नॅपकिनवर आपलं जो आपण किचनमध्ये वापरतो त्या नॅपकिनवर जर अशी ही चाळण ठेवली ना तर मस्त ही पटकन असं पूर्ण पाणी ह्याचं शोषून घेतं आणि छान ही कोथिंबीर कोरडी फडफडीत होती. तर त्यामध्ये लागणार आहे आपल्याला पीठ. तर पीठ आपल्याला पहिल्यांदा जसं लागेल तसं टाकूया. आधी आपण इथं पीठ टाकून घेतले कोथिंबीरीवर. तर इथं आपण हा कांदा आहे तो टाकूया. कांदा तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाका, अगदीच नाही टाकला तरी चालू शकतो, काही ते हरकत नाहीये. त्यामध्ये टाकते मी जो आपण टोमॅटो घेतलेला आहे तो. अगदी मी थोड्या प्रमाणामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आपण इथे टाकतोय हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर. इथं आपण थोडा ओवा घेतलाय तो हातावर आपण चोळून टाकूया. ओव्यामुळे काय होतं आपली थालपीठे सुंदर लागतात.
त्यानंतर आपण थोडी इथं आलं लसूण पेस्ट वापरणार आहे, ती टाकूया. आपण इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत. जरा पांढऱ्या तिळामुळे आपली जी थालीपीठ आहेत ती दिसायला सुंदर दिसतात. चवीनुसार आपण इथं मीठ टाकूया. आणि आता आपला राहिला मिरचीचा ठेचा. तर मिरचीचा ठेचा तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या निवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. जसं तुम्हाला तिखट पाहिजे, कुणाला झणझणीत आवडतं, कुणाला कमी तिखट आवडतं, तर मी ते एक चमचाभर फक्त इथं मिरचीचा ठेचा टाकलेला, ह्याच्या पुढे टाकत नाहीये मी, कारण कमी तिखट आपल्याला छान वाटतं. कसं आहे की मुलं पण खाऊ शकतात, अगदी मुलांना डब्यात देऊ शकतो आपण. तर आता आपण सगळं हे मिश्रण हे छान असं पीठ आता मळून घेऊ. आपल्याला लगेच इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कोथिंबीरीमध्येच आपल्याला हे पीठ येते मिक्स करून घ्यायचे. ओव्यामुळे मस्त आपल्या थालीपीठाचा वास येतोय बघा. तर इथं आपण जे वाटीत आपलं उरलेलं पीठ होतं तो ते पण आपण इथं ऍड केलेलं आहे. आणि आता आपल्याला इथं पाण्याची गरज लागणारच आहे. इथे टाकू, पाणी एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं दोन चमचे साधारण पाणी मी इथे टाकले. आणि पीठ येते असं जरा जोर लावून मळायचं आपल्याला. तर इथं आपण जास्त असं हलकंसं पीठ मळायचं नाही, थोडं जोर द्यायचा पिठाला. शकता आपलं जे पीठ आहे ते छान असं आपलं मळून झालेलं आहे. आता चांगला घट्टसर आपला गोळा हा तयार झालेला आहे कोथिंबीरच्या थालीपीठाचा. तर आता आपण इथं पीठ हे बाजूला ठेवून थालीपीठ बनवायला घेणार. पीठ मी एक दहा मिनिटं भिजायला ठेवलं होतं, छान आपलं पीठ झालेलं आहे बघा. इकडे आपला पॅन तापायला ठेवलाय लगेचच आपण. आपल्याला इथं थोडं हाताशी पाणी लागणार आहे, ते मी इथे घेतले. एक स्वच्छ असा कपडा घेतलाय मी पाण्यात भिजून. आणि आता आपण इथं थालीपीठ थापायला घेतोय. थोडंसं तेल टाकून घेते मी आणि नंतर थालीपीठ आपण ते थापायला घेणार आहे. गॅस आपण इथं बारीक ठेवलेला आहे, तवा तापून झालेला आहे आपला. तर हाताला पाणी घेऊया थोडं सगळ्यात आधी. कोणत्या साईजचे तुम्हाला पाहिजे थालीपीठ त्या साईजचं तुम्ही इथं करू शकता. थोडं कापडावर पुन्हा एकदा पाणी टाकू म्हणजे आपलं थालीपीठ इथे छान निघलं जाईल. हाताला पाणी लावून लावून आपण हे थापून घेऊया. तुम्हाला पातळ जाड कशी पाहिजे तुम्ही तशी थापू शकता.
मध्ये याला आपण असं छिद्र पाडूया. असे छिद्र पाडले की मध्ये मध्ये आपल्याला तेल सोडता येतं. थालीपीठ इथे आपण तव्यावर अशा पद्धतीने टाकून दिले. गॅस थोडा मोठा केलेला आहे आपण. आता ह्याला आपण मध्ये मध्ये थोडं थोडं तेल सोडूया. बरोबर ह्या होलमध्ये तेल सोडायचं म्हणजे व्यवस्थित आपल्या थालीपीठाला सगळीकडनं लागतं. कडेने पण सोडूया थोडं थोडं. त्या पद्धतीने आता दुसरं पण आपण इथं थालीपीठ करायला घेऊ. मस्त लागतात ही गावरान कोथिंबीरीची थालीपीठ. मी जेव्हा मुलं लहान होती ना तेव्हा मी सारखी बनवायची ही थालीपीठ. खूप दिवसातनं थालीपीठ ही बनवलेली आहेत. आपण इथं पलटी करून घेऊया. पुन्हा एकदा ह्याला तेल सोडते मी. तर इथं बघू शकता आपल्या थालीपीठाचा कलर येतो किती सुंदर आलेला आहे. आता आपण याला पुन्हा थोडा पलटी करूया म्हणजे दोन्ही बाजूने आपली थालीपीठ छान होईल. आता पुन्हा आपण ह्याला पालथं टाकलेलं होतं आणि दोन्ही बाजूने आपलं थालीपीठ येते मस्त झालेलं आहे. इथं बघू शकता छान अशी आपली कोथिंबीरीची थालीपीठ येते तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची थालीपीठ आता इथं मी बनवून घेते. तर दुसरंही थालीपीठ आपण आता तव्यात टाकलेले. तर पुन्हा याला तेल सोडू आपण मध्ये मध्ये. खुसखुशीत आणि छान होतात हे थालीपीठ. त्याला पट्टी करून घेतोय. तर बघू शकता प्लेट काढून घेते. त्या पद्धतीने आता आपण पीठ मळले ते थालीपीठ करून घेऊया. तर इथं बघू शकता थालीपीठ इथं आपली मस्त अशी झालेली आहे छान अशी. तर इथे दह्यासोबत किंवा तुम्ही सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. असे थालीपीठ तुमच्या पूर्ण कुटुंबाला आवडतील. अशी ही कोथिंबीरची थालीपीठ मस्त होतात बघा. तर इथं बघू शकता तुम्ही आपली थालीपीठ आहे ती किती छान झाली, मस्त अगदी हिरवीगार अशी कोथिंबीरची ही थालीपीठ तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी झटपट रेसिपी आहे. अगदी तुम्ही डब्याला देऊ शकता, डब्यात किंवा मुलांना किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. खूप सुंदर होतात, चवदार होतात, काही अवघड नाहीये. कुठलंही पीठ तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. ज्वारीचं वापरा, बाजरीचं, सगळ्यात भारी तर बाजरीची थालीपीठ खूप छान होतात ही. पण माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं म्हणून आज मी ज्वारीची केली, ती पण छान होतात. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.